MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
माऊली पर्व सुरू झालेला आहे. आपल्याबरोबर दादा पाटील फराटे आहेत, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे एकमेव चेअरमन. आपण त्यांच्याकडून या विजयाचं काय नक्की गुपित आहे ते जाणून घेऊया.
शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये मुळातच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनाच मानणारा हा मतदारसंघ आहे आणि दादांच्या उमेदवारालाच प्रचंड मताधिक्याने विजय करायचा हा संकल्प लोकांनी केला. महायुतीची जागा मिळाली आणि पंच्याहत्तर हजार मतांच्या मताधिक्यानं माऊली आबा कटकेंना विजयी केलं. समोरचे उमेदवारांच्याच बाबतीत त्यांच्या बऱ्याचशा अडचणी होत्या. साखर कारखाना बंद आहे, कामगारांचे पगार नाही, विकासाचा मुद्दा नाही, विकास केलाच नाही आणि लोकांच्या जिरवाजिरवीच्या राजकारणामध्ये गेली पंचवीस वर्षाची सत्ता त्यांनी अशी वापरली. त्याच्यामुळं प्रत्येक गावामध्ये उद्रेक होता आणि लाडकी बहिणीचा अजितदादांनी घेतलेला निर्णय फार मोठ्या प्रमाणावर लोकांनी मदत केली.
नावरा या ठिकाणी शेवटची अजितदादांची सभा झाली, हा टर्निंग पॉईंट मानता का आपण?
नक्कीच अजितदादांनी सांगितलेल्या सगळे मुद्दे बरोबर. साखर कारखाना मी चालू करणारच आहे. सभासदांची भावना शेतकरी डोळ्यासमोर ठेवून ती संस्था चालवायची हा दादांचा निर्णय आणि तो ती करणार आहे. त्याच्याबद्दल दुमत मानायचं, दादांच्यावर लोकांचा विश्वास आहे म्हणून हे मतदान झालं.
अशोक पवार अजितदादांच्या शपथविधीला महायुती सरकारमध्ये सामील होताना हजर होते. त्यानंतर आज अशोक पवार यांना निष्ठेचं कुठंतरी एक लक्षात आलं की निष्ठा आपण पवार साहेबांबरोबर ठेवली पाहिजे. हा निर्णय अशोक पवारांचा चुकला असं वाटतं का?
नक्कीच पवार साहेबांच्यावर त्यांनी नंतर निष्ठा, कारण सही केली अजितदादाकडून केले पवार साहेबांच्याकडं, परंतु फसवले दादांना, म्हणजे साहेबांच्यावर निष्ठा आणि दादांच्या बरोबर गद्दारी हे मतदानातून लोकांनी दाखवून दिलेलं आहे.
एकोणीसशे एक्क्याण्णवला अजित पवार शिरूरमधून लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर अशोक पवार एकमेव असे आमदार होते की अजित पवारांच्या जवळचे होते. तरीसुद्धा अशोक पवार यांनी पवार साहेब मोठ्या पवार साहेबांबरोबर राहणं पसंत केलं. घोडगंगा साखर कारखाना अडचणीत असताना सरकारबरोबर राहणं गरजेचं होतं. ही चूक त्यांना महागात पडली असं वाटतं का आपल्याला?
नक्कीच नक्कीच, कारण आजही पवार साहेबांच्या बरोबर असणारे जुने सगळे निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अजितदादांना भेटून सांगितलं, काहींनी फोनवर सांगितलं, लोकसभेला आम्ही झालेली चूक त्यांच्याबरोबर होतो पवार साहेबांच्या बरोबर, विधानसभेला मात्र आम्ही तुमच्याबरोबर आहे. कारण ही संस्था बंद पडणं शिरूर तालुक्यातल्या कोणत्याच माणसाला पटलं नाही, म्हणून खऱ्या अर्थानंच हा सत्तावीस हजार मतं आघाडी दिली लोकांनी, हा उद्रेक आहे. हा काय राजकीय याच्यामध्ये कुणाचा तो ही नाही, परंतु त्यांच्या बाबतीत लोकांनीच तयार केलेली ही प्रतिमा आहे त्यांची.
सकाळी मतमोजणी चालू झाल्यापासून प्रत्येक गावात माऊली आबा कटके यांना निर्णायक आघाडी मिळत होती. शेवटच्या मतमोजणीपर्यंत अजूनही मतमोजणी चालू आहे. माऊली आबा कटके कोणत्याही गावामध्ये पाठीमागं नव्हते. प्रत्येक गावात मोठी आघाडी मिळाली. आपण घोडगंगा साखर कारखाना चालू होण्यासाठी शिरूर आणि हवेली तालुक्यात मोठी पदयात्रा काढली. या पदयात्रेमागून जनतेच्या काही त्या अपेक्षा होत्या त्या आपण पूर्ण कशा केल्या?
त्या आता पूर्ण दादांनी नावऱ्याच्या सभेत सांगितलं की बुवा हा साखर कारखाना मला चालू करायचा आहे. त्यांनी काय बरेचसे कंगोरे त्याला आहेत की हा कारखाना का बंद राहिला, ही कंगोरे उद्याच्या तेवीस नंतर सरकार स्थापनेनंतर दादा सांगतील. परंतु आमची इच्छा एकच आहे, माऊली आमदार व्हावेत आणि साखर कारखाना चालू व्हावा आणि दादानीच आमच्या तालुक्याचं पालकत्व घ्यावं, दादा मुख्यमंत्री व्हावेत ही तर आमची इच्छाच आहे. दादांनी आमच्या तालुक्याचं शिरूर हवेलीचं पालकत्व घ्यावं आणि दादांनी त्यांच्या डोळ्यासमोर जो विकास आहे की कशा पद्धतीने मला हा शिरूर हवेली डेव्हलप करायचा आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली हा तालुका डेव्हलप व्हावा ही आमची इच्छा आहे.
नावरे, मांडवगण, फराटा, वडगाव रसाई.